राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक कशी व आज कांद्याला किती हॅस्ट भाव मिळाला, मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ पुन्हा एकदा संपूर्णपणे बघा. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 500 क्विंटल, कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 18 क्विंटल, कमीत कमी 2800, सर्वसाधारण 2900, जास्तीत जास्त 3000 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी. तर मित्रांनो, बाजार समिती पुणे मोशी या ठिकाणी आवक 88 क्विंटल, कमीत कमी 2200, सर्वसाधारण 2600, जास्तीत जास्त दर 3300 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 733 क्विंटल, कमीत कमी 1600, सर्वसाधारण 2200, जास्तीत जास्त दर 2800 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 9925 क्विंटल, कमीत कमी दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3100 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव.